हाय हॅलो नमस्कार, मी Pratibha, Pratibha hair केअरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण केस गळणे बंद करण्यासाठी, केस काळे आणि लांब दाट मजबूत बनवण्यासाठी टॉनिक बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक वनस्पती लागणार आहे. तर इथे ही वनस्पती आहे. तर हिला कोळसणसुद्धा म्हणतात, कंबरमोडी, दगडी पाला, कुरमुडी, टणटणी असे खूप सारे नाव दिलेले आहेत. तर हा उपाय डॉक्टर स्वागत तोडकर सरांनी सांगितलेला आहे. याचे खूप चांगले रिझल्ट आहे. मी सुद्धा ट्राय करून बघितला आहे, म्हणून तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तर इथे ही वनस्पती आहे, हिरवी हिरवी अशी हिरवी पानं आहेत आणि त्याला पिवळी पिवळी अशी फुलं असतात. तर ही कुठेही मिळून जाते आपल्याला, घरास घरा शेजारी किंवा शेतातसुद्धा मिळून जाते. तर इथे ही मी थोडीशी अशी तोडून घेतली आहे आणि माझ्या केसाला जेवढी लागणार आहे मी तेवढीच घेणार आहे. तर याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. केस गळती कमी होते आणि केसातील कोंडा कमी होतो, नवीन केस यायला सुरुवात होते. केस पातळ झाले असेल किंवा टक्कल पडलं असेल त्या जागी नवीन केस यायला सुरुवात होते आणि केसातील कोंडा जातो, केस लांब दाट आणि मजबूत व्हायला मदत होते. तर मी ते अशी ही अशी दिसणारी वनस्पती आहे. तर अँटीसेप्टिकचं सुद्धा काम करते. तर मी माझ्या केसांना जेवढी लागणार आहे तेवढीच घेतलेली आहे, जास्त घेतली नाही. तर इथे आपण याची पानं काढून घ्यायची आणि फुलंसुद्धा याची खूप उपयोगी असतात, त्यामुळे मी ते पानं आणि फुलं दोन्हीही घेतली आहे. तर इथे सगळे पानं आणि फुलं काढून घ्यायची. तर इथे पानं आणि फुलं काढून झालेली आहेत. तर इथे स्वच्छ मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे. तर स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये धूळ किंवा असे डस्ट वगैरे असलेली निघून जाईल आणि आपल्याला ही खूप फायद्याची आहे. तर ही वनस्पती जी आहे ते डॉक्टर स्वागत तोडकर सरांनी सांगितलेली आहे. तर हा उपाय नक्की ट्राय करून बघा. तर आपल्याला आता ही धुवून झाल्यानंतर त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाट्यावर सुद्धा वाटून घेऊ शकता. तर इथे माझ्याकडे पाटा नव्हता म्हणून मी मिक्सरलाच फिरून घेतला आहे. तर इथे पेस्ट जी आहे आपली रेडी झाली आणि इथे वस्त्रगाळ करून घ्यायचं, कारण चाळणीने तेवढं व्यवस्थित गाळता येणार नाही. तर स्वच्छ वस्त्र घ्यायचं आणि त्याने गाळून घ्यायचं आणि हाताने थोडंसं पिळून घ्यायचं, म्हणजे सगळा जो रस आहे तो त्याच्यामध्ये निघून येईल. तर हे टॉनिक जे आहे ते खूप केसांसाठी फायदेशीर आहे, तर नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपलं टॉनिक जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर हे स्वच्छ केसांमध्ये लावू शकता किंवा तेल लावलेलं असेल तेव्हासुद्धा लावू शकता तुम्ही. आणि हे लावून एक तास ठेवायचं, नंतर वॉश करून टाकायचं. आठवड्यातून दोन ते दोन वेळाच यूज करायचं. तर हे दोन ते तीन महिने यूज करून बघा आणि आठवड्यातून दोन वेळा लावायचं. नवीन केस यायला सुरुवात होते आणि केस दाट सिल्की शायनी होतातच आणि मजबूतसुद्धा होतात, कोंडा कमी होतो, केस गळती कमी होते आणि नवीन केस यायला सुरुवात होतात.
तर इथे मी तुम्हाला लावूनसुद्धा दाखवत आहे. तर इथे मी केस स्वच्छ धुतलेले होते आणि हे केसांच्या मुळांना लावून घ्यायचं आहे आणि लेंथला नाही लावलं तरीही चालेल, केसांच्या मुळांना पण व्यवस्थित लावायचं. तर सगळे केस कवर करून घ्यायचे, केसांच्या मुळांना व्यवस्थित लावून अर्धा ते अर्धा तास ते एक तास ठेवायचं, नंतर वॉश करायचं. शॅम्पू करू शकता, शॅम्पू इथे हर्बलच वापरायचा आहे. तर आजची जी रेमेडी आहे ती डॉक्टर स्वागत तोडकर सरांनी सांगितलेली आहे. तर ते आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, त्यांना सगळेच ओळखतात. तर मी त्यांची ही रेमेडी ट्राय करून बघितली आणि मला त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहेत, म्हणून मी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्हाला कसे रिझल्ट मिळतात ते शेअर करायला विसरू नका. आजचा जो टॉनिक आहे तो नक्की ट्राय करून बघा, खूप चांगले रिझल्ट आहेत. एकदा फक्त तीन महिने ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद.